शेतकरी पुत्र अधिकारी झाला, गावकऱ्यांनी मिरवणूक काढत जल्लोष केला. जळकोट तालुक्यातील विराळ येथील डॉक्टर भारत मोहनराव मद्रे यांनी एस टी I या परीक्षेमध्ये यश मिळवल्याबद्दल विराळ ग्रामस्थाच्या वतीने जळकोट व विराळ येथे भव्य मिरवणूक काढत जल्लोषात स्वागत व अभिनंदन केले. सुरुवातीला जळकोटमधील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत रॅली विराळ येथे आली. त्यानंतर श्री समर्थ धोंडूतात्या महाराज व महादेव मंदिरात अभिवादन करून यावेळी भव्य अशा रॅलीचा समारोप भव्य अशा सत्कार सोहळ्यात करण्यात आला. यावेळी ग्रामस्थाच्या वतीने भव्य असा सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. डॉक्टर भरत मद्रे यांचे यश विराळ व पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असणार आहे.
यानंतर.